खरं म्हणजे गेले 15 दिवस शहर विकास आघाडीची चर्चा होती आणि शहर विकास आघाडीचं आम्ही सर्वांनीच आवाहन केलं होतं की शहर विकास आघाडीला विविध पक्षांनी, विविध संस्थांनी, विविध नागरिकांनी, जनतेने हा पाठिंबा द्यावा. त्या पाठिंबामध्ये जर कोणी येत असेल तर त्याला नाकारता येणार नाही आणि तो पाठिंबा त्या पद्धतीने काल त्यांनी दिलेला आहे आणि आम्ही पण त्यांच्याबरोबर आहोतच ना, कारण कसं आहे, संदेश पारकर यांच्या शहर विकास आघाडीच्या पॅनलमध्ये आम्ही आहोत आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे. त्यामुळे जर कोणी पाठिंबा देत असेल त्याला आनंद व्यक्त करणं महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीने काल ज्यांनी ज्यांनी पाठिंबा यांना दिला, काल रिपब्लिक पक्षाने सुद्धा पाठिंबा दिला आहे, काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिलेला आहे, राष्ट्रवादी पक्षाने पाठिंबा दिलेला आहे, सर्व पक्षांनी पाठिंबा या शहर विकास आघाडीला दिलेला आहे. त्यामुळे सगळ्यात म्हणजे काय झालं आहे की ह्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात किती मोठ्या प्रमाणात जनक्षोभ आहे हे दिसून आलेलं आहे कालच्या सभेत. त्यामुळे ह्या सत्ताधाऱ्यांची जो भ्रष्ट टोळीच्या विरोधात आमचं जे आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे, आम्ही जी शहर विकास आघाडी केलेली आहे त्याला चांगला प्रतिसाद येताना दिसतोय. त्याच्यामुळे कणकवलीतील जनता ह्या कणकवली शहर विकास आघाडीला चांगला भरभरून मतदान करेल असा आम्हाला विश्वास आहे.
नाईक हे नेहमीच संदेश पारकर यांच्या पाठीशी राहिले आहेत. आता शिंदे सेनेचे आमदार निलेश राणे हे देखील संदेश पारकर यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. कसं पाहता याच्याकडे?
आम्ही पहिल्यांदाच सांगितलं की शहर विकास आघाडी म्हणून सर्वांचा पाठिंबा या शहर विकास आघाडीला घेतलेला होता. त्यामुळे प्रत्येकाने आपापली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्या विश्वासाने त्यांनी शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. ही जी लढाई आहे या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे, परत एकदा मी सांगतो, ही जी लढाई आहे ही या सत्ताधाऱ्यांचे जे सत्तेचा माज आला आहे भ्रष्ट टोळीच्या विरोधात ही लढाई आहे आणि त्यामुळेच ह्या सर्व शहर विकास आघाडीला असा उत्कृष्ट पाठिंबा मिळत आहे. सगळ्या लोकांनी, सगळ्या जनतेने, सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी असेल, सगळ्या मंडळांनी असेल, असा मोठा प्रतिसाद या शहर विकास आघाडीला मिळत आहे. त्यामुळे 100% ही शहर विकास आघाडी निवडून येईल असं आम्हाला खात्री आहे.
पण निलेश राणे यांच्या सभेला काल आपण दिसून आढळून आलात नाही, काय सांगाल?
शहर विकास आघाडीला पाठिंबा आम्ही पहिल्यांदाच दिलेला आहे, त्याच्यामुळे दिसून यायचा न यायचा प्रश्नच येत नाही. काही गोष्टी आम्ही बघत होतो आणि त्या चांगल्या प्रकारच्या कणकवली शहर विकास आघाडीला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे संदेश पारकर यांना पाठिंबा आमचा आधीपासून आहे. आम्ही त्यांच्या पॅनलमध्ये आहोत, नगरसेवक म्हणून, उमेदवार म्हणून आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आमच्या पॅनलमध्ये माणसं उभी राहिलेली आहेत, त्याच्यामुळे त्या गोष्टीचा विषयच येत नाही. सगळ्या वेगवेगळ्या विषयांनी शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यायचा आहे, सगळ्या विषयांना घेऊन आम्ही पाठिंबा मागितलेला आहे. त्यामुळे पाठिंबा हा आमचा पहिल्यापासून आहे, आता ते सामील झाले आहेत, त्याचा आनंद आहे.
काल मोठ्या प्रमाणात गर्दी देखील होती आणि उत्स्फूर्तपणे लोकांनी सहभाग घेतला होता.
100% म्हणजे जो फॉर्म भरल्यापासून जो दिवस आहे शहर विकास आघाडीचा हा तुम्ही बघताय आणि ज्या दिवशीपासून संदेश पारकर यांचा आणि आमच्या सर्व उमेदवारांचा आम्ही फॉर्म भरला तेव्हा चांगल्या प्रकारची शहरातील लोक, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक त्या ठिकाणी होती आणि चांगल्या प्रकारचं एक उमेदवारी अर्ज भरताना चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्त म्हणजे जो जनतेने साथ दिली पाहिजे होती ती साथ आम्हाला उमेदवारी भरतानाच मिळालेली आहे शहर विकास आघाडीला. आणि हा पाठिंबा बघून जर सगळेजण पाठिंबा देत असतील तर त्याच्यात आनंद आहे ना. त्यामुळे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हा जनतेकडनं आम्हाला मिळत आहे. वॉर्डात ज्यावेळी आम्ही फिरतोय, प्रभागात ज्यावेळी आम्ही फिरतोय, वेगवेगळ्या प्रभागात ज्यावेळी फिरतोय, कणकवलीच्या सर्व प्रभागात आम्ही फिरतोय आणि आम्ही हे विरोधी पक्ष नेता म्हणून ज्या पद्धतीने काम केलेलं आहे त्यांचा आवाज लोकांचा आम्ही नगरपंचायतपर्यंत मांडलेला आहे. विरोधी हे म्हणून काम म्हणून आम्ही केलेलं आहे. कशा प्रकारे भ्रष्टाचार झालेला आहे हे लोकांना दाखवून दिलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल की कसं 400 स्क्वेअर फूटचं जे शौचालय होतं त्याची एस्टिमेट कॉस्ट 85 लाखावर गेलेली होती. 85 लाखावरती म्हणजे 400 स्क्वेअर फूटला बांधकामाला 85 लाख कोणाला खर्च येतो का शौचालयासारख्या गोष्टीला? हे आम्ही मांडलेलं होतं. एखादा तो आर्टिफिशियल धबधबा आहे, तो आर्टिफिशियल धबधबा आज बंद अवस्थेत आहे, तिथे पाणी गळत नाहीये, त्याला 2-2.5 कोटी रुपये खर्च केले आहेत. कुठे आहेत ते पैसे? हा लोक प्रश्न विचारतायत आम्हाला. आम्ही त्या त्यावेळी सांगत होतो की आर्टिफिशियल धबधबा कशासाठी करताय तुम्ही? हा आम्ही त्या सभेमध्ये मांडलेला विषय होता. तुम्ही चांगल्या गोष्टीवरती खर्च करा. रस्ते झाले, कॉन्क्रीटची गटर झाली म्हणजे विकास झाला का? हा विकास नाही आहे. शाश्वत विकासाकडे आम्ही हे देतोय, भर देतोय. आम्ही ह्याच्या पुढे जर आमचं पॅनल आलं तर आम्ही शाश्वत विकास करणार ह्याची आम्ही तुम्हाला हमी देतो आणि ही जनता आमच्यावर राहील ह्याचा पण आम्हाला विश्वास आहे.
घेतली आहे का?
धास्ती तर पहिलीच घेतली आहे. ज्या दिवशी आम्ही फॉर्म भरला तेव्हापासून ही धास्ती आहे त्यांना. त्यामुळे सगळ्यांना आव्हान केल्यानंतर सगळे पक्ष जेव्हा एकत्र येतात, मी पहिल्यापासून सांगतोय, ज्या दिवशी सत्तेचा माज येतो आणि सत्तेच्या विरोधात लोक जेव्हा असतात तेव्हा ती रस्त्यावर उतरतात आणि ह्या प्रकारची ही आघाडी आहे. लोक आता जनता आम्हाला परत भरभरून प्रतिसाद देते, आमच्याशी जॉईंट होते. त्यामुळे त्या पद्धतीचं ही भूमिका घेऊन आम्ही जातोय लोकांपर्यंत आणि ही भूमिका 100% पोचलेली आहे. 8 दिवसापूर्वी वातावरण वेगळं होतं, तुम्ही बघत असाल, आणि आज वातावरण एवढं चेंज झालं आहे, एवढा प्रतिसाद लोकांचा आहे, एवढं चेंज वातावरण झालेलं आहे की शहर विकास आघाडीला पूर्णपणे पाठिंबा या जनतेचा मिळत आहे.